श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, सप्टेंबर महिना ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात वर्षाचे दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण दोन्ही लागणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमधील दुसरे चंद्रग्रहण कधी लागणार आहे, या चंद्रग्रहणाचा सूतक काळ, वेदकाळ काय असणार आहे, गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यावी, या काळात काय करावे, काय करू नये अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण पाहूया चंद्रग्रहण केव्हा आणि का लागते. चंद्रग्रहण हे पृथ्वी जेव्हा सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण घडते. पृथ्वी, सूर्य आणि चंद्र हे एका सरळ रेषेत आले की ही अद्भुत घटना घडून येते. तर त्यामुळे चंद्रावर पृथ्वीची सावली पडते. याच खगोलीय घटनेला चंद्रग्रहण असे म्हणतात. ही घटना केवळ पौर्णिमेला घडू शकते आणि तो धूसर आणि किंवा लालसर दिसून येतो. दोन हजार पंचवीसमधील होणारे हे दुसरे चंद्रग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहे, त्यामुळे त्याची वेळ काय आहे हे आपण यापुढे जाणून घेऊयात. भारतीय वेळेनुसार वर्षाचे दुसरे चंद्रग्रहण हे भारतात सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, तर ते आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दरम्यान चंद्र हा लालसर नारंगी दिसतो, यास ब्लड मून देखील म्हटले जाते. हे चंद्रग्रहण संपूर्ण चंद्रग्रहण असेल, म्हणजेच खग्रास चंद्रग्रहण म्हटले जाईल. आणि हे जेव्हा पृथ्वीची सावली संपूर्ण चंद्राला झाकते तेव्हाच खग्रास चंद्रग्रहण घडते. या चंद्रग्रहणाचा सूतककाल काय आहे तर ते पाहूया. चंद्रग्रहणाचा सूतककाळ हा नऊ तास आधी लागतो. हा सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर ते आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि चंद्रग्रहणाच्या समाप्तीनंतर सूतकाळही संपेल. ग्रहणाचा सूतक काळ म्हणजे काय? सूतक काळ ग्रहण लागण्याच्या आधीचा काळ असतो, त्यास अशुभ मानले जाते. सूर्यग्रहणामध्ये हा काळ बारा तास आधी सुरू होतो आणि चंद्रग्रहणात हा काळ नऊ तास आधी सुरू होतो. ग्रहणाच्या सूतक काळात काही कार्य करण्यास मनाई केली जाते. विशेष करून गर्भवती महिलांना विशेष काळजी घ्यावी असे सांगितले जाते. म्हणजे या काळात त्यांनी काय करावे आणि काय करू नये हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर हे चंद्रग्रहण कुठे कुठे दिसणार आहे हे पाहूयात. तर हे चंद्रग्रहण विशेष म्हणजे भारतामध्ये दिसणार आहे. तसेच चीन, रशिया, पश्चिम ऑस्ट्रेलिया, पूर्व आफ्रिका आणि अरब या देशामध्ये राहणाऱ्या लोकांना हे पूर्ण चंद्रग्रहण सर्वात चांगले पाहायला मिळणार आहे.
ज्याला ब्लड मून देखील म्हणतात. या काळात चंद्राचा रंग पूर्णपणे बदलतो. यानंतर पाहूया हे चंद्रग्रहण कुठे कुठे दिसणार नाही. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारे हे चंद्रग्रहण उत्तर अमेरिकेत दिसणार नाही. अलास्काच्या पश्चिम भागात अर्धवट चंद्रग्रहण दिसणार आहे. तर गर्भवतींनी तसेच इतर लोकांनीही या ग्रहण काळामध्ये कोणते नियम पाळावेत? हे ग्रहण भारतातून दिसणार आहे, त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, मन शांत ठेवावं. मंडळी, चंद्रग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढतो, ते सक्रिय होतात. चंद्रग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रातसुद्धा त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचे चांगले आणि वाईट परिणाम हे माणसाच्या जीवनावर होत असतात. तर या काळात निसर्गात होणाऱ्या बदलांचा मनुष्याच्या शरीरावर परिणाम होत असतो. त्यातल्या त्यात गर्भवती महिला या दोन जीवांचा सांभाळ करत असतात. बाह्य स्थितीत त्यांच्या मनावर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणूनच पूर्वीपासून गर्भवती महिलांना या ग्रहण काळात विशेष काळजी घ्यावी असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. मंडळी, चंद्रग्रहणाचा मनुष्याच्या जीवनावर का परिणाम होतो? तर सगळ्यात महत्त्वाचं, चंद्र हाच मुळी आपल्या मनाचा कारक आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं. जसा चंद्राचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो तसाच मनुष्याच्या मनावर सुद्धा होतो. चंद्राच्या कलेनुसार समुद्राला भरती ओहोटी येते. मनुष्याच्या शरीरात तर सत्तर टक्के पाणी आहे, मग चंद्राचा परिणाम मनुष्याच्या शरीरावर होतच असणार यात काही शंका नाही. आणि म्हणूनच चंद्रग्रहण काळामध्ये ध्यान, जप, साधना करायला सांगितली जाते, जेणेकरून मन शांत राहील, मनात अस्वस्थता राहणार नाही, मन निरो निरोगी राहील. आणि हो, मनाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याकडे प्रत्येक महिन्यात कोणता ना कोणता सणवार हा येतच असतो. मंडळी, धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही सुद्धा या ग्रह नियमांचं पालन नक्कीच करू शकता. असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होत नाही. धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणादरम्यान घराबाहेर पडू नये. विशेषतः गर्भवती महिलांनी ग्रहण काळात विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर परिणाम होतो, ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो. हे टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रातही अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांनी या काळात काही खास गोष्टींची काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की ग्रहण काळात गर्भवती महिलांनी कोणतेही विशेष काम करू नये. असे केल्याने न जन्मलेल्या बाळावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. असे कोणते नियम आहेत ज्यांचे पालन केल्याने गर्भवती महिलांच्या पोटी जन्माला येणारे बाळ हे निरोगी जन्माला येईल, तर ते आपण यापुढे जाणून घेऊयात.
तर सर्वात पहिला नियम असा आहे तर तीक्ष्ण वस्तू. गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये चाकू, कात्री, सुया इत्यादी ज्या धारदार वस्तू आहेत तर त्या गोष्टींचा वापर करणं टाळावं. असं मानलं जातं की या नियमांचं पालन न केल्यास बाळाच्या कोणत्याही भागाला हानी पोचू शकते. दुसरा नियम असा आहे, घराबाहेर पडू नये. गरोदर महिलांनी चंद्रग्रहण काळात घराबाहेर पडणे टाळावे. असे मानले जाते की जर एखाद्या गर्भवती महिलेने ग्रहण पाहिले तर त्याचा थेट परिणाम तिच्या न जन्मलेल्या मुलाच्या शरीरावर आणि मानसिक आरोग्यावर होतो. जन्मानंतर मुलाच्या शरीरावर काही ना काही डाग हा नक्कीच पाहायला मिळतो. तिसरा नियम असा आहे, ग्रहण काळात तयार केलेले अन्न टाळावे. गरोदर महिलांनी ग्रहण काळात तयार केलेले अन्न खाऊ नये. असे म्हणतात की यावेळी पडणारे जे हानिकारक किरण असतात ते अन्न दूषित करतात. ग्रहण सुरू होण्याआधी तुळशीची पाने त्या अन्नामध्ये टाकावी. ग्रहण संपल्यानंतर तर ती पाने तुम्ही काढून तर ते अन्न तुम्ही ग्रहण केलं तरीही चालू शकतं. असं केल्याने ते अन्न ग्रहणानंतरही शुद्ध राहतं. चौथा नियम असा आहे, ग्रहणानंतर अंघोळ करणे आवश्यक आहे, अन्यथा तिच्या बाळाला त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात. ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिभेवर तुळशीची पाने ठेवून हनुमान चालिसा, दुर्गा सप्तशती पाठ किंवा इतर तुम्ही ज्या देवाला मानत असाल तर त्या देवांचा पाठ तुम्ही करू शकता. यानंतरचा पाचवा नियम असा आहे, ग्रहण काळामध्ये संबंध ठेवणे टाळावे. ग्रहण काळात पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवणे टाळावे. याशिवाय ग्रहण काळात झोपणे, कोणतेही औषध घेणे, देवाच्या मूर्तींना स्पर्श करणे टाळावे. सहावा नियम असा आहे, अनादी काळापासून असे मानले जाते की ग्रहणाचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो आणि गर्भवती महिलेच्या शरीरात हार्मोनल बदल हे होत असतात. या बदलांमुळे गर्भवती महिलांच्या मूडमध्ये स्विंग, चिंता आणि लालसा जाणवते. याला कोणताही शास्त्रीय आधार नसला तरीही हा धोका टाळण्यासाठी भारतात गर्भवती महिलांना ग्रहण काळात घराबाहेर पडण्यास मनाई केली आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधी सुतक कालावधी सुरू होतो. या काळात धार्मिक विधी केले जात नाही. तर सात सप्टेंबर रोजी होणारे चंद्रग्रहण हे भारतात दिसणार आहे, त्यामुळे त्याचा सुतक कालावधी, त्याचा वेदकाळ हे सर्व पाळणं गरजेचं आहे. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही त्याचं पालन करू शकता. याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही, परंतु तरीही तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी हे ग्रहणाचे आठ नऊ तास आहेत तर ते नक्कीच पाळू शकता. तर मंडळी, थोडक्यात काय तर हे ग्रहण भारतामध्ये दिसणार आहे, तर त्यामुळे तुम्ही त्याचे सुतक काळ, वेदकाळ आणि जो ग्रहणाचा काळ आहे हे पाळणं विशेषतः गर्भवती महिलांनी पाळणं अनिवार्य आहे. तर सुतक काळ हा साधारणतः चंद्रग्रहणामध्ये नऊ तास अगोदर चालू होतो. तर यावर्षीचे जे दुसरे चंद्रग्रहण होणार आहे तर ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि या दिवशीचा जो सुतक काळ आहे तर साधारणतः तो दुपारी एक वाजल्यापासून तुम्ही पाळायचा आहे, म्हणजेच नऊ तास आधी तुम्ही हा सुतक काळ पाळायचा आहे.
भारतीय वेळेनुसार वर्षाचे दुसरे चंद्रग्रहण हे सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. साधारणतः रात्री दहा वाजता हे चंद्रग्रहण सुरू होईल आणि रात्री म्हणजेच आठ सप्टेंबरच्या मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. तर सुतक काळ हा आपल्याकडे चंद्रग्रहणामध्ये नऊ तास अगोदर पाळला जातो. तर सात सप्टेंबर रोजी तुम्ही दुपारी एक वाजल्यापासून सुतक काळ हा पाळायचा आहे. तर ते ग्रहण संपेपर्यंत आपल्याला हे चंद्रग्रहण पाळायचं आहे. विशेषतः गर्भवती महिलांनी दुपारी एक वाजल्यापासून तर ते मध्यरात्री आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री दीड वाजेपर्यंत तुम्हाला हा ग्रहण काळ पाळायचा आहे. विशेषतः जो रात्री दहा वाजल्यापासून ते रात्री दीड वाजेपर्यंतचा जो ग्रहण काळ आहे तर तो पाळणं हा अनिवार्य आहे. सुतक काळामध्ये किंवा वेद काळामध्ये पोटभरीचं अन्न खायचं आहे आणि जे अन्न तुम्ही बनवलेलं आहे तर त्यामध्ये तुम्ही तुळशीची पाने टाकून ग्रहण लागण्या अगोदरच तुळशीची पाने टाकून त्यामध्ये तुम्ही फळं, जेवण जे काय आहे ते ते करून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही बाथरूमला जाणे वगैरे या सर्व गोष्टी आहेत तर त्या आपल्या शरीराशी निगडीत आहेत, त्यामुळे तुम्ही बाथरूमला जाणं, टॉयलेटला जाणं या सर्व गोष्टी करू शकता. इवन तुम्ही तुम दोन जीवांचे आहात, त्यामुळे तुम्ही अन्नग्रहणसुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास न देता तुम्ही हे सर्व कार्य करू शकता. बाकी जे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत त्या नियमांचं तुम्ही पालन करायचं आहे. म्हणजेच झोपणं टाळायचं आहे. तर तुम्ही ग्रहण काळामध्ये देवाची पूजा पाठ या गोष्टी करू शकता किंवा मग जास्तच तुम्हाला त्रास होत असेल बसून तर मग तुम्ही टी व्ही वगैरे पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.